लागली बघ.
नमस्कार नमस्कार मित्रांनो, पप्पा आईला घेऊन आलं बघा.
हम्म हम्म
आईला सांगितलं, आईला काय दम निघना, चला म्हणली पाड दिस ना किलारवाडीला.
हम्म
लेकराकडे गेल्याशिवाय मला चेन पडत नाही. आईनं माझी काय चुकी काढली नाही बरं का. आली आल्या पहिली मिठी मारली आणि म्हणली थांब मला खाली बसू दे. आता बघा येऊन एक दहा वीस मिनिटं झाली, चहा पाणी झालं, बसलो जरा. मग म्हणलं तुम्हाला पण सांगावं की आई पण आली. बघा भांडण झाल्यावर परिणाम किती मोठा होतोय ते. पप्पाला यावं लागलं ते लागलं, पण दोन दिवसांना अजून आईला पण यावं लागलं, कारण की आईला व्हिडिओ बघितला. पप्पाला म्हणली चला बरं आता खिलारवाडीला पुरीकडे. पप्पा घेऊन आलं बघा आईला. काय करायचं, जावायानं चांगली अशी म्हणजे ही केली ना, काय म्हणते ती त्याला, होय कळ मारली.
कळ मारली
कुणाची?
सासूजी आणि सासरे.
सासूची सासऱ्याची कुठली माझीच कळ मारायची, त्यांची कशाला मरती या? हा
आणि ते सासू तुमरून बघते तुझ्याकडे, पण काय बोल नाहीये.
I A I
चांगलं आहे, अशीच भांडणं करत जावा आणि असंच राहत जावा, चांगलं आहे.
<laughs> अगं आई, पण लगेच तू पप्पाला घेऊन येते तिला सांगते, तुला चेन पडली ना, है ना?
कसं पडली ना, पण नीटनेटकं माणसानं राहावं, सारखं भांडणं सारखं ता काय बरोबर असतं काही?
आता बघ लागतं भांड्याला भांड, परपंच आहे म्हणल्यावर भांड्याला भांड हे लागतच असतं.
रोज एकामेकाला मग दगड घेऊन हाणत जावा, भांडायला लागतंय तर फुटू दे की मग पुन्हा दवाखान्यात जायचं,
दगड हाणल्यावर डोकं फुटतं, परत रक्त निघतं, <laughs> दवाखान्यात गेल्यावर पैसे जातात.
त्याला काय तरी डॉक्टरची भरती करायची, काय असते तेव्हा.
मग द्या पैसे, करतो आम्ही भरत्या.
हा भरती पैसे देते की तुम्हाला.
तेव्हा दहा रुपये पप्पाला काढले तर कुणाला देतात? ते ठेवलं खिशात पप्पाला.
बरं जाऊ आता, जाऊ दे, उशीर झाला जायचे.
काय जाशील का अगं जेवण खाणं करून जावा.
नको काय नको जेवण काय नाही, पिलवाला गेलते, पिलवावर आता जाता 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 म्हणलं म्हणल्यावर बघितल्यावर म्हणलं चला म्हणलं तर गाठ तर घेऊन जाऊ. पिलूचं बी झालं का
म्हणजे तू माझ्याकडे आली नव्हती.
काय लोक आता कसं आहे?
गप आता मायासंग बोलू नको आता.
हा आणि म्हणते माझी आई आली,
मला तर म्हणली व्हिडिओ बघितला मला चेन पडले नाही,
नाही, देवाला गेलते ग पिलवाय, लक्ष्मीला गेली, पाया पडून आली.
तू माझ्याकडे आली नाही.
तुझ्याकडे यायला मला नाही यायला काय झालं तेव्हा आता त्याच वाटेला आहे मग ते गेले डोंगरावर गेले, पाया पडलेले झालं, देवाला गेले मग ते पिलवाला आले. आता जत्रा पण गेली आपली, जत्राला जाणं होते का नाही काय माहिती, म्हणून जाऊन आले आपल्या पाया पडून लक्ष्मीच्या.
म्हणजे तुम्ही आमची भांडणं करता आला नाही म्हणायचं.
मग त्याच्या पाय झाले ती घे जाऊन आपलं काहीतरी.
मग अं, ही कसं काय झालं?
देव देव बी झाला आणि हे बी झाला.
तुम्ही आधी देवाकडे गेला ना, देवाला म्हणला का ह्यांच्यात बार भांडणं लागू दे.
आधी देव धरावा लागतो या, आधी देव धरावा लागतो.
अव तिकडं तसं आधी देवची तू वाटला देव हाय देव केला मग आली आल्या आल्या म्हणजे
आधी कोणची बी कारण काय असतंय तेव्हा आधी देवाला देवाला जायचं आणि देवापासून पुन्हा बघायचं काय असेल ते. आणि तुम्ही रोज दोघं नवरा बायको भांडणं करत जावा, तुम्हाला काय उद्योग नाही भांडणं करायला काय नाही.
काय हो, आम्ही आता बारका आहे, ती सोळा वर्षाची आहे, मी अठरा वर्षाची आहे, आम्ही बारकी पोरं आहे.
हा रोज भांडणं करत जावा, अशी तशी भांडणं करत जाऊ नका.
नाही बाया
दगड घ्यायचा आणि एकामेकाला दोघांनी बी हाणायचं, मग ते भांडणं केल्यावर तरी वाटतं
ओ सासरे बुवा, तुम्ही अशी भांडणं केलती का?
आयुष्यात नाही
मग सासूबाई कशा सांगते ते आम्हाला?
ना. तुम्ही सारखी भांडणं करता म्हणून सांगितलं होतं मला, दगड घ्यायचा दोघांनी बी एकामेकाला हाणायचं.
आमचे भांडणं,
फोन तेवढा करायचा नाही आता परत.
आमची भांडणं कवाच नाही ते कवाच
कवाच नाही ते
आपण कळतंय तर आपण कधी आईची आणि पप्पाची भांडणं एवढं एवढं व्हायचं नुसतं पप्पा झपाटा लावायचा आईला, पण एवढं काय मोठी होत नव्हती बा.
नव्हती का? मग माझं लगीन झाल्यावरच एकदा मोठी झालती का ही?
असतंय होत असतंय, नवरा बायको म्हणल्यावर होत असतंय.
आणि त्यांची भांडणं तर कधी नसते ती, मग कशी होते ती?
आम्हाला कळतंयच तर एवढी लय भांडणं नव्हती, कवा कवा तर व्हायची.
हम्म कवा कवा तर व्हायची होय.
हं.
त्या भांडणामुळेच ही कवा कवा तर आलं का की मग?
मी वय काय अहो बोलताय हा, आज मी लय खुश आहे माझी आली.
हा दिसतंय चेहऱ्यावरूनच.
मग I I तर हा आजचे दिवस
हो बाय माझा नातू आहे.
म्हणजे माझ्या भावाचं पोरग आहे घरी व ते राहत नाही, रडत लागते ती, म्हणजे सवय आहे आईची आणि पप्पाची, त्याला लागते ती, नाहीतर मग रडत बाबा बाबा I I करत. काय करायचं काय पप्पा तुम्ही असं काय झालं चमकलंय?
समजले अगदी तुम्हाला काय कळलं.
पप्पाला येताना बघा गाडीवर करत भरल्या झाले, सगळं चमकलं या. काय करायचं?
चोळ की मग जरा.
अहो चोळलंय पण नाही, त्यांना करत भरली त्यामुळे दवाखान्यातच जावं लागतंय आता.
होय, चांगल्या मोठ्या दवाखान्यात न्यावं लागतंय का की?
हम्म. चांगलं शुभ शुभ बोला की राव.
मग तेच सांगतोय की चांगल्या आपल्या मोहच्या सरकारी धुमाळाच्या दवाखान्यात नेऊया.
काय जित्राबाच्या दवाखान्यात नेता काय माझ्या बापाला? होय आ बोलून बोलून काय बोलला तुम्ही व?
हम्म काय तुझं आल्यापासून बाप बोल नाही काय नाही.
काय चाललंय तुमचं तिघाचं?
होय बाबा,
चलू दे की आता माझं मी मेट्रो दे ही म्हणली चला काय झाले बघून जाता जाता म्हणून आणलंय. आता तुमचं तुम्ही बघा तिघाचं.
आता तुम्ही मिटवलं ना, आता काय झालं की आता काय नाही, निवांत आहे सुखी संसारात.
मग आता तुम्ही मिटवलं आणि सासूबाई पेटवाय आल्या, दगड घेऊन हाना म्हणते ते. हाणू का मग तुमच्या लेकीला दगड?
काय आता तुम्ही आता सारखी भांडणं करायची म्हणल्यावर तुम्हाला काय सांगा, अशी कवळी भांडणं करायला नसते, एकामेकाला दगड घालायचं.
हम्म
मग ती भांडणं केल्याने तरी दिसतंय.
बघा मित्रांनो, सासरे बुवा आमचं परवा दिवशी भांडणं मिटवून गेलं आणि सासूबाई आज येऊन भांडणं पेटवायला लागल्या बघा, दगड हाना म्हणते ते.
नाही वय. हिचं म्हणण्याचं उदाहरण कसं आहे, भांडणं करू नका, एकामेकाला बोलू नका वाईट, परपंच करा, लेकरा बाळांकडे ध्यान द्या, असं म्हणायचं होतं तिला.
होय का?
हा
मला वाटलं दगड हाना म्हणते ती म्हणल्यावर निवार भांडणं करा म्हणते ते काही अजून परत अजून न्या दवाखान्यात करा ॲडमिट, भरा दवाखान्याला पैसे.
नाही नाही. तुम्ही करत नाही त्यांना गॅरंटी एवढं दगडा पर.
आता इथनं पुढं तुम्ही भांडणं पिंडी केली पिली दोघाला सुटी नाही हा.
हम्म
आता पप्पा उठले तरी सांगून
हम्म, सांगते.
सांगून उठले तर मग काय दगड बिगड घेऊन येते तर काय?
दगड काय नाही तर दोंड तेवढे घेऊन येते.
काय लागा अवघड आहे मग.
दगड माहिती पहिली भाषा
पहिली भाषा
दगड जुनी पहिली भाषा.
जुनी.
आता वरचीवर वरचीवर वरचीवर
मित्रांनो, सासूबाई आमच्या नवीन मॉडेलच्या आहेत, पण यांचं सगळं विचार जे आहेत ते एकदम जुनं आहेत, संस्कार यांचं जुनं आहेत, जे जुन्या पद्धतीत चालवतो तर सगळं तसं त्या रिवाजावर ह्यांचं चालू आहे बघा.
जुना आहे तर मला आईची लई माहिती बरं.
होय,
आईची माया येतेच हो तुमच्या पण लेकीला.
बरं असू दे आता जाऊ
जातील घ्या आया, लगेच लगेच जाऊ जाऊ करताय.
आता, जाऊ दे जास्त
हम्म?
आता तुला जाव आहे त्यांना एक देऊन टाक की.
ती मला म्हणते जाती मी जाऊ का म्हणते. हा
राहायला काढा राहिले ते पण पोरगं राहत नाही.
बघा मित्रांनो, आजी आली पोराची, माझी आई आली इथं, पण सगळं ध्यान तिला माझ्या भावाच्या पोराकडेच आहे. कारण की माझ्या भावाचं पोरग लय हरवाळ आहे, बाहेर पळतंय, जरा पाऊल पाऊल टाकायला लागलंय आता, घरात थांबतच नाही, बाहेर पळतंय. आणि घरात ना म्हणजे दरवाजात बाहेर निघलं जा गेलं की रस्ताच आहे, त्यामुळे भीती आहे, मग ती जाऊ दे पोरग हरवाळ आहे. आजीला नातूशी किती वड आहे बघा, ही प्रेम असतंय
शेवटी मात्र काठी धरायचं आहे ती माझी.
बघा, तिची काठी धराय जायती म्हणून तिची माया करती या ती नातू कशी आहे माया आजीची नातूची बघा.
हा ती नातू माझा माझी काठी धरणार आहे ती. मग माझा आहे
आणि लेक काय धरायचे?
लेख काय नाही
एक धर्माची
काहीच नाही
धर्माचे.
त्याच्या आईला. मग लेकीचं मायादया कमी झाली म्हणाय धर्माची आहे म्हणल्यावर.
कशी कशी माया कमी होती वया.
आता धर्मान तुला दुसऱ्याला देऊन टाकल्यावर ती तुझी कशाला माया करते ती? आता ती त्यांच्या सुनाची माया करायची आणि तू कशाला तुझ्या आईची माया करते मग?
कशी कशी
आता ती माझी सून आहे, माझा नातू आहे, तसं असतं जे जे त्यालाच असतं हो, कुणाला बी असतं ती
मग शंभर टक्के तुम्ही लेकीची माया करत नाही.
असती घेऊ आयला काय सगळे लेकरं सारखे असते.
आतापर्यंत ना तुझं कौतिक सांगितलं, लेकीचं काय सांगितलं?
आता लेकीचं काय सांगू, लेक आता परपंच करते, काय सांगायचं आता लेकीचं तुम्हाला.
कसला प्रपंच करते?
हो तुमचं तुम्ही पल्ला परपंचात करताय सगळं, काय सा सांगितलं शिकवल्याशिवाय एवढा केलं का तिनं? हा आजपर्यंत सांगितलं म्हणून हे तोरा केलं पुरीनं माझ्या आणले की कडवर.
काय सांगितलं? काय सांगितलं त्याला?
हा का पळून बिळून आली आहे बापाकडे.
आ खरं त्यांनी सांगितलं होतं का तुला पळून जा पे म्हणून?
हा एवढा संसार केला
नाही
हा
केलाय तरी अहो
नाही बाबा.
कशाचा संसार केला?
खानदानीचं ते खानदानीच असतं या.